नमस्कार सर.
नमस्कार.
पुण्यामधून मी नंदकुमार बर्गे पत्रकार बोलतोय.
हां हां, नमस्कार नमस्कार.
आपलं स्वागत आहे आमच्या नवीन मालिकेमध्ये, ज्याचं नाव आहे लेखक आपल्या घरी.
बोला. अच्छा.
त्यामध्ये आम्ही लेखकांच्या मुलाखती घेऊन तो लेखक वाचकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न अनेक वर्षापासून करतोय.
चांगली गोष्ट आहे.
आपलं नाव काय सर पूर्ण?
मी प्राध्यापक सुहास दत्तात्रय बारटक्के. मी चिपळूणला असतो.
आपल्या घरामध्ये तुम्हाला लहानपणी काय म्हणायचे टोपण नावाने?
माझं नाव सुहासच आहे, सुहास म्हणायचे, पण आई लाडानं मला बंडू असं म्हणायचे.
आणि शाळा कॉलेजचे मित्र काय म्हणायचे?
हां, ते पण ऑफकोर्स बंडू, मग बंडूचा अपभ्रंश थोडा बंड्या वगैरे असं म्हणायचे.
आता तुम्ही लेखक झालात, वयाने मोठे झालात, अनुभवाने मोठे झालात, आता त्याच नावाने बोलवणारे व्यक्ती भेटतात का?
हो, अजूनही माझी जी मोठी बहीण आहे ना, ती त्याच नावाने हाक मारणार ना.
<laughs>
हां, बाकी कोणी मारत नाही हल्ली, सुहास सर वगैरे असं म्हणतात. पण मला आवडतं बंडू कोणी हाक मारली तर मला आवडतं. म्हणजे आपल्यापेक्षा ज्येष्ठ आणि आपल्याला एकदम कुटुंबातल्या आहेत त्या व्यक्तींना हाक मारणं हे साहजिकच आहे.
आता हे झालं मित्रपरिवाराचं. तुम्ही निसर्गाशी खूप संलग्न आहात म्हणून तुम्हाला निसर्गाशी एकरूप झालेला लेखक असं म्हणतात, तर ते का म्हणतात?
हां, तर काय आहे, माझ्यावर एक जे गोव्यामध्ये इंटरव्ह्यू घेतला गेला तिथल्या एका मोठ्या वृत्तपत्राने, त्यांनी पण मला ते लेबल लावलं. आणि दुसरं म्हणजे अजय कांडर म्हणून लेखक आहेत, त्यांनी माझा वर्तमानपत्रासाठी इंटरव्ह्यू घेतला. असे अनेक 4-5 इंटरव्ह्यू झाले. ते सगळ्यांनी मला निसर्गाशी एकरूप झालेला लेखक म्हणून असं म्हटलं. त्याचं कारण असं आहे की मी मुळात आधी कोकणात जन्माला आलो. निसर्गरम्य, निसर्गसंपन्न असं हे कोकण आहे आणि कोकणातल्या एका खेड्यात मी जन्माला आल्यामुळे माझी जी वाटचाल आहे ती निसर्गाच्या बरोबर झाली. अगदी शाळेत जाताना पानफुग्याच्या झाडाची फुलं काढून ते फुगे काढून पाटीवर पाणी म्हणून वापरणं, अशा तऱ्हेचे उद्योग लहानपणापासून सुरू होते. आणि मग आपोआप निसर्गाशी नाळ जोडली गेली. आणि माझं बरंचसं लेखन जे आहे, माझी आता 32 पुस्तकं आहेत, त्यातली बरेचसे पुस्तकं ही निसर्गाशी जवळीक दाखवणारी आहेत.
कोकण म्हणजे निसर्ग आणि निसर्ग म्हणजे कोकण असं गणित आहे.
हो.
पण सध्या निसर्गाची तिथे स्थिती काय आहे? तुम्हाला काय उणीव जाणवते का किंवा माणसांचं काय चुकतंय का?
हो, बरंच चुकतंय हो. आज कोकणामध्ये बरेचसे प्राणी किंवा बिबटे मारले जातात, रस्त्यावर येतात किंवा अनेक प्राणी मेलेले सापडतात किंवा मारतात. आणि हे कशामुळे तर शहर वस्तीमध्ये प्राणी येऊ लागले, त्यांना खायला काही अन्न जंगलात उरलं नाही, जंगलं कमी झाली. त्यामुळे झाडे लावा झाडे जगवा हे जसं आहे त्याप्रमाणे झाडं तोडीवर निर्बंध आणले पाहिजे. त्यासाठी मी बरंच काम केलं सुरुवातीला.
आता निसर्गाच्या सानिध्यातून आपण थोडं लेखनाच्या सानिध्यात जाऊया.
हां,
लेखन कसे असावे आणि कसे करावे आणि कसे नसावे असं काय वाटतं तुम्हाला? ह्या मत काय तुमचं?
काय लेखन, हां, आपलं लेखन कसं असावं?
पहिले सांगा, लेखन कसं असावं सांगा.
हां, बोला ना, बोला.
लेखन कसं असावं ह्याविषयी पहिले सांगा.
हां, लेखन माझ्या मते लेखन हे वाचकाला आवडेल असं असावं किंवा आजच्या समाजावर समाजाचं योग्य चित्रण करणारं असावं किंवा समाजातले जे आजचे प्रश्न आहेत, जसं मी जंगलतोडीवर लिहित गेलो तसं समाजातले जे काही प्रश्न आहेत आजचे त्याचा मागोवा घेणारा असलं पाहिजे. आता माझं एक पुस्तक आहे वेवलेंथ जुळताना म्हणून, त्याच्यामध्ये मी असं दिलंय की मुलं मुली तरुण वयात आता जे नवीन लग्न होतात त्यांना ज्या पुढच्या ॲडजस्टमेंट आहेत संसारातल्या त्या झेपत नाहीत आणि मग डायव्होर्सचं प्रमाण वाढलं.
हां.
तर त्यासाठी मी एक पुस्तक लिहिलं वेवलेंथ जुळताना म्हणून, की आपण त्याच्यावर कसं ओव्हरकम होऊ शकतो, तशा पद्धतीने लेखकांनी पुढे आलं पाहिजे असं मला वाटतं. किंवा समाजातल्या काय दुष्ट प्रवृत्ती आहेत त्या दुष्ट प्रवृत्तीविषयी धैर्याने लिहिलं पाहिजे. आजकाल तेरी भी चूप मेरी भी चूप असं जे चाललेलं आहे दिसतं सर्वत्र, तर तुम्ही निदान बोलायला तरी लागा, मग काय होईल ते आपण बघूया परिणाम, असं असलं पाहिजे.
आता लेखन कसं असावं हे तुम्ही सांगितलं, आता कसे करावे हे जरा सांगाल का?
हां, लेखन आपापल्या सोयीप्रमाणे ज्याने त्यांनी करावं. प्रत्येकाची लिखाणाची वेळ वेगळी असते. आता माझ्याकडे गोनी दांडेकर माझे गुरु, ते यायचे माझ्या घरी 2-3 वेळाला आलेले आहेत. माझा आणि त्यांचा पत्रव्यवहार होता, मी अनेकदा त्यांच्याकडे गेलो. ते पहाटे 4 वाजता उठून लिहायला बसायचे.
4 ते 7-8 वाजेपर्यंत ते लिहित असायचे कादंबऱ्या. त्यांचं ती वेळ होती. जशी जे आपल्याला सोयीस्कर आहे तशी वेळ प्रत्येकाने गाठावी आणि लिहावं. ते कधी लिहावं, सकाळी लिहावं, दुपारी लिहावं की रात्री लिहावं, याला काही बंधन नसावं. आता मला एखादी गोष्ट रात्री 2 वाजता पण सुचते, एखादा मुद्दा, आणि तो जर्म असा असतो की मला वाटतं की नाही, आपण हा जर्म डेव्हलप करायला पाहिजे. म्हणजे आपण हा जे काही बीज आपल्याला सापडलेलं आहे ते आपण डेव्हलप, मग मी 2 वाजता पण उठून रात्री लिहितो, निदान ते त्याचे पॉइंट्स लिहून ठेवतो. प्रत्येकाने आपापल्या सोयीप्रमाणे आणि त्या लिखाणाची जी उबळ आहे, प्रबळ झाली की आपण लिहायला पाहिजे. उबळ प्रबळ होणे म्हणजे <laughs> लिखाणाची उबळ आले आणि ती इतकी प्रबळ आहे की आता आपल्याला ती मांडलीच पाहिजे, कागदावर लिहिलीच पाहिजे, असं ज्यावेळेला वाटेल त्यावेळेला लिहायचं.
आणि काही जणांना हा प्रश्न पडतो की स्वतःच्या मनाने लिहावं, स्वतःच्या मताने लिहावं की लोकांना आवडेल असं लिहावं. काही जण विद्रोही असतात, ते म्हणतात नाही मी लिहितो ते वास्तववादी आहे, ते लोकांना पटो न पटो, पण हे देश आणि समाजाच्या हिताचं आहे. ते कितपत बरोबर आहे मग?
नाही, बरोबर आहे. हे बघा, स्वतःची उर्मी ही त्याच्यामध्ये पण असतेच की. हे ज्या वेळेला समाजातल्या विघातक प्रवृत्तींबद्दल आपण लिहितो त्यावेळेला ती पण उर्मीच असते ना, ती पण एक प्रबळ झालेली एक लिखाणाची इच्छाच असते ना. त्यामुळे असं काही आपण म्हणू शकत नाही की अमुकच लिहावं आणि आपल्या मनातलं लिहावं. शेवटी आपल्या मनातलंच आपण लिहित असतो. लोकांच्या करता आपण जे लिहितो ते आपण आपल्यापासून जनरेट होतं, म्हणजे आपल्यापासून निर्मिती त्याची होत असते. त्यामुळे आता काही वेळेला मला पत्र येतात की अमुक विषयावर कमर्शियल रायटर म्हणून तुम्ही लिहा, म्हणजे व्यावसायिक लेखक म्हणून तुम्ही याच्यावर लिहा. त्यावेळेची गोष्ट वेगळी होती, त्यावेळेला माझं काही नसतं आणि त्यावेळेला आपण जे काही अवेलेबल आहे त्याच्यावरच लिहित असतो. जे काही माहिती उपलब्ध आहे त्या माहितीच्या आधारे आपण लिहित जातो. तो भाग वेगळा असतो, त्याला मी लेखक म्हणणार नाही, त्याला मी म्हणेन काय प्रोफेशनल रायटर म्हणजे व्यावसायिक लेखक. व्यावसायिक लेखक असं नाही म्हणता येणार, व्यावसायिक लेखन. आणि लेखन करणारे भरपूर आहेत, लेखक कमी आहेत.
साहित्य संमेलनामध्ये आजकाल राजकीय हितसंबंध किंवा राजकीय प्रवेश जास्ती प्रमाणात होतो असं सगळ्यांचं मत आहे, तुमचं पण मत आहे, तर तुम्ही काय सांगाल याबद्दल?
हा, मी याच्यावर अनेक लेख लिहिले वसंत नावाच्या दिवाळी अंकातून किंवा इतर, मी महाराष्ट्र टाइम्समध्ये बरेच वर्ष लिहित होतो किंवा अन्य ठिकाणी बरीच मी वृत्तपत्रामध्ये सदरं चालवली. पुढारी असेल किंवा गोमंतक असेल किंवा गोव्यातले आणखी काही पेपर्स असतील किंवा महाराष्ट्रातले आणखी काही असतील, त्याच्यामध्ये मी सदरं चालवली वेगवेगळ्या प्रकारची. आणि त्याच्यामधून मी हेच लिहिलं की सातत्याने मांडत आलो की राजकीय इंटरफिअरन्स हा आर्थिक याच्यापुरता असायला हरकत नाही, पण आपण आर्थिक मदत केली म्हणजे आपण ते संमेलन हायजॅक केलं किंवा विकत घेतलं असं असतं कामा नये हो. शेवटी हे संमेलन साहित्य संमेलन आहे आणि याच्यामध्ये तुम्ही लोकांकडून गोळा केलेले शासनाचे पैसे देऊन तुम्ही उपकार केलेत, याचा अर्थ की तुम्ही तिच्या स्वतःची टिमकी वाजवण्याकरता जायला पाहिजे असं काही नाही आहे. हे शासनाचे पैसे आहेत, तुमचे पैसे नाही आहेत. हे ज्या वेळेला जाणीव होईल त्यावेळेला राजकारण्यांचे जरा त्याच्यावरचा प्रभाव कमी होईल, नाहीतर राजकीय प्रभावाखालीच अनेक संमेलनं होत असतात. कारण पैसा हे त्याचं मूळ आहे आणि पैशाशिवाय संमेलन होत नाही. पैसा असेल तर सगळी संमेलनं होत असतात हे आपण पाहतोय. अर्थात काही ठिकाणी हेही चित्र पाहायला मिळतं की लोकवर्गणीतून उभ्या केलेल्या पैशातूनच संमेलनं होतात. ही संमेलनं अधिक महत्त्वाची आहेत असं मला वाटतं.
सर, आजकाल स्वतंत्र लेखन, सत्यवादी लेखन, वास्तववादी लेखन असं जर केलं तर लोक म्हणतात की या लेखनावरती ऑब्जेक्शन घेऊन म्हणतात की आमच्या भावना दुखवल्या गेल्या, तर तुमचं काय मत आहे?
नाही, असं आहे की समाजामध्ये अनेक गट असतात आणि त्यातल्या एका गटाच्या भावना दुखावल्या जाणारच आहेत. जर तुम्ही वास्तववादी लेखन केलं तर एखाद्या गटाच्या भावना दुखावल्या जातील, दुसरा गट म्हणेल वा वा उत्तम, आमची व्यथा या लेखकांनी मांडली असं म्हणतील. आता अनेक आपण कादंबऱ्या पाहतो. आता आयदान नावा सारखी कादंबरी असेल उर्मिला पवार यांची, किंवा अनेक आपण आत्मचरित्र वाचतो, त्याच्यामध्ये असंच असतं, अशाच प्रकारची एक गट जो असतो तो म्हणतो वा उत्तम लिहिले, दुसरा गट म्हणतो नाही हे आमच्यावर टीकात्मक लिहिले. हे असं असणारच आहे. म्हणून त्या लेखकाने लेखन थांबवायचं नसतं, त्याने लिहितच राहायचं.
आता प्रत्येक गोष्टीमध्ये कोणते ना कोणते गुण आवश्यक असतात, तसं लेखनात आणि लेखकात कोणकोणत्या गुणाची आवश्यकता असते? पहिले सांगा लेखनात कोणत्या गुणाची आवश्यकता असते, नंतर लेखकात कोणत्या गुणाची आवश्यकता असते?
हा, लेखनामध्ये सकस गुण असले पाहिजेत, कारण लेखक इतकं प्रभावी पाहिजे की त्यांनी आपल्याला वाचकाला ओढून घेतलं पाहिजे. हा, म्हणजे नुसतं एंट्रो ज्याला आपण म्हणतो किंवा आपण ब्लर्ब मध्ये जे मांडतो पुस्तकाच्या मागच्या पृष्ठावर, त्याला ब्लर्ब म्हणतात, तर त्याच्यावर जे आपण मांडतो ते इतकं कॅची असायला पाहिजे की वाचकाला उत्सुकता निर्माण झाली पाहिजे की आपण अरे हे पुस्तक वाचायला पाहिजे.
अशा तऱ्हेचं लेखनामध्ये गुण असायला पाहिजे. आणि लेखकामध्ये काही गुण आवश्यकच आहेत. पहिली गोष्ट म्हणजे लेखकाने लिखाणाचा कंटाळा करता कामा नये. तुम्हाला ज्या क्षणी वाटेल नाही ही चांगली गोष्ट मला सुचले, त्या क्षणी तुम्ही लिहिलं पाहिजे. तुम्ही कंटाळा केलात तर लेखन कसं होणार? दुसरी गोष्ट म्हणजे तुमची निरीक्षण शक्ती अफाट असायला पाहिजे. तुम्ही आजूबाजूच्या निसर्गाचं, आजूबाजूच्या व्यक्तींचं, आजूबाजूच्या घटनांचं चित्रण मनामध्ये करायला शिकलं पाहिजे, निरीक्षण करायला शिकलं पाहिजे आणि मग त्यातून नवनवीन साहित्य निर्माण होत असतं. असे काही गुण लेखकामध्ये जरूर असायला पाहिजेत. दुसरं म्हणजे आज आपण म्हणतो की लेखक हा अहंकारी असता कामा नये. मीच मोठा आहे, मीच श्रेष्ठ आहे असं असता कामा नये. कारण एखादी छोटी व्यक्ती जी लिहू शकत नाही अशी व्यक्ती सुद्धा तुम्हाला इतकं चांगलं लेखन बीज देऊ शकते की तुम्ही अवाक होता बरेचदा की नाही अरे इतकं सुंदर या बाईनी मांडलंय, कामवाली बाई असेल किंवा कोणी असेल आणि अशिक्षित बाई असेल, तर हे सगळं आपण त्यातून घेत असतो. आणि लेखकांनी तसं आपली मनाची तयारी ठेवायला पाहिजे की आपण अहंकार, आपण मोठं आहोत, हा अहंकार आपण सोडला पाहिजे आणि सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळून जे तुम्हाला अनेक जी बीजं मिळणार आहेत, जे तुम्हाला साहित्य मिळणार आहे, ते तुम्हाला स्वतःला सुचणार सुद्धा नाही कधी इंडिपेंडेंटली, स्वतंत्रपणे.
सर, आपण लेखक आपल्या घरी या पहिल्या भागामध्ये आपलं मुलाखतीचं स्वरूप इथे पूर्णविराम देतोय, स्वल्पविराम देतोय म्हणा. त्या दुसऱ्या भागामध्ये आपण नक्कीच भेटूया. हा आपला पहिला भाग होता. दुसऱ्या भागात आम्ही तुमचे स्वागत करण्यासाठी सज्ज आहोत. तेव्हा भेटूया दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद सर.
धन्यवाद.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा।